ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेला म्हणजेच मंगळवारी वटसावित्री सण आहे. महाराष्ट्राबरोबर हा सण अनेक ठिकाणी मोठ्या उत्साहात विवाहित महिला, नवविवाहित तरुणी साजरा करतात. अखंड सौभाग्यासाठी दीर्घायुष्य असलेल्या वटवृक्षाची पूजा करतात. या दिवशी महिला पारंपरिक महाराष्ट्रीयन पेहराव करून पूजा करतात. जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून पूजा करण्यात येते. पूजेसाठी वापरले जाणारे गावठी आंबे, फणस, केळी आणि इतर फळे वाण म्हणून दिली जातात. शहरामध्ये अनेक ठिकाणी वटवृक्ष उपलब्ध न झाल्यानं कुंडीमध्ये वडाच्या फांदीची पूजा केली जाते. वडाच्या झाडाची फांदी तोडून पूजा करण्याची प्रथा चुकीची असली तरी वाढत्या शहरीकरणाचा याला पर्याय नसल्याचं महिलांनी म्हटलं आहे. सध्या बाजारामध्ये पूजेसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची विक्री सुरू आहे. त्या संदर्भात आमच्या प्रतिनिधी ऐश्वर्या पाटील यांनी घेतलेला हा आढावा.
पावसाळा सुरू झाला की पहिला सण येतो तो वटपौर्णिमेचा. वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेला वटवृक्षाची पूजा केली जाते. वटवृक्ष हा दीर्घायुष्य असतो. वटवृक्षाची पूजा केल्यानं पतीला दीर्घायुष्य लाभतं, त्याचबरोबर आपल्यालाही सौभाग्य मिळतं. या श्रद्धेनं वटपौर्णिमेचा सण विवाहित महिला साजरा करतात. या सणाला नेमकं साहित्य काय लागतं आणि त्याचे दर काय आहेत जाणून घेऊया.
खूप हे वडसावित्रीचं बांगड्या, करंडफणी, काळं मणी आणि दोरा आणि खणानाराची सुपली ओटी, हे सगळं साहित्य असते. एवढंच बोलायचं.
त्याचे दर काय काय आहेत
हे करंटपणी दहा रुपये आणि कुकडं दहा रुपये, दोन्ही मिळून वीस रुपये.
आणि जे काळे मणी वापरले जातात ते कशासाठी वापरले जातात?
इंग्लिशमध्ये ते म- सवासणीचं लेणं असते, ते पाच पाच बांधायचं असतं ते मंगळसूत्रमध्ये सौभाग्याचं लेणं असते.
आणि तो कुकड्याचा दोरा काय करतात?
ते सात प्र- झाडाला, वडाच्या झाडाला प्रदक्षिणा करायचं असतं सात फेऱ्या वडाच्या. आणि ते बांगड्या खण आहे ते वडाची ओटी असते.
त्याच्यासाठी वापरला जातो.
ती नवीन लग्न झालेलं असते ना, सवासणीने ते जो वडाला पूजा करायची असते, म्हणजे सुपली, खण, नारळ आणि प- फणस, आंबा हे सगळं देऊन ते वडाची पूजा करायची असते.
आम्ही वर्षाला वडसावित्रीचे करण, फणी, मणी, बांगड्या हे सगळं विकतो.
काय दर आहे?
वीस रुपये.
सगळ्या पूर्ण सेटचा दर?
हा, पूर्ण सेट वीस रुपये.
आंबा लावलाय आपण, काय वट सावित्री पण नेत्यात, खायला पण नेत्यात. राघू आंबा इथे पन्नासला दोन तीन चार विकालोय, लहान दहा दहा रुपयानं पण विकालोय.
ही वड्याची झाडं इथं म्हणजे शहरगावात नसतंय, त्यामुळे हे नेऊन पूजा करतात.
दहा रुपये
वड्याच्या झाडाचं हे झाडं नेऊन घरातली पूजा करतात.
दहाला दोन दहाला
काय दर आहे त्या झाडाच्या याचे?
दहा रुपये, दहा रुपयाला एक झाडा.
विद्या धनंजय माळी आंबे विकते. हे गावठी आंबे रायवळ, हिला भरपूर मागणी असते आता वटपौर्णिमेमुळे आणि दीडशे रुपये डझन आहे. आंबे गोड आहेत, खायला चांगले आहेत. होय, वटपौर्णिमेच्या सणामुळे भरपूर फळं वापरतात, आंबे वापरतात, फणसाची गरे वापरतात, केळे वापरतात, जांभळे वापरतात. हे सण भरपूर मोठा असते, उत्साहाने सगळे करतात.
ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा.
येत्या मंगळवारी वटपौर्णिमेचा सण आहे आणि या सणा सणानिमित्त विवाहित महिला शृंगाराचं साहित्य खरेदी करत असतील, त्याचबरोबर वटसावित्रीसाठी लागणाऱ्या साहित्याची खरेदी करत असल्याचं आपण पाहिलं. TV नेक्स्ट मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.